Audio Jungle. Audio Jungle.
तुषार तानाजी सिनलकर यांनी आंतरराष्ट्रीय पंच क्योरोगी आणि पुमसे परीक्षा एकाच वेळी यशस्वीरित्या उत्तीर्ण केली. दिनांक एकवीस ते एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी मलेशिया येथे आयोजित केलेल्या वर्ल्ड तायक्वांदो आंतरराष्ट्रीय पंच शिबिर दोन हजार चोवीस मध्ये उत्कृष्ट कामगिरी करून त्यांनी आव्हानात्मक अशा दोन्ही परीक्षा यशस्वीरित्या उत्तीर्ण केल्या. त्यांच्यासोबत महाराष्ट्रातील इम्रान खान आणि शेजल ओझा यांनीही आंतरराष्ट्रीय पंच क्योरोगी परीक्षा उत्तीर्ण केली आहे. तुषार यांनी यापूर्वी आशियाई तायक्वांदो चॅम्पियनशिपमध्ये भारतीय संघाचे प्रशिक्षक, वरिष्ठ आशियाई तायक्वांदो चॅम्पियनशिप निवड चाचणीमध्ये पंच म्हणून तसेच अनेक राष्ट्रीय आणि राज्य पातळीवर प्रशिक्षक तसेच पंच म्हणून भूमिका बजावली आहे. त्यांची नुकतीच इंडिया तायक्वांदोच्या प्रशिक्षक पुमसे समितीच्या सदस्यपदी निवड झाली होती. या यशाबद्दल महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेचे महासचिव आणि इंडिया तायक्वांदोचे अध्यक्ष नामदेव शिरगावकर, तायक्वांदो असोसिएशन ऑफ महाराष्ट्राचे अध्यक्ष अनिल झोडगे, महासचिव संदीप ओंबासे, खजिनदार डॉक्टर प्रसाद कुलकर्णी, सीईओ गफ्फार पठाण आणि रायगड, ठाणे तसेच राज्यातील इतर सर्व जिल्हा संघटनांनी त्यांचे अभिनंदन केले आहे. तसेच पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह ब्युरो रिपोर्ट.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.